बघा इकडे समोर, समोर इकडे बघा.
पलंगाचा वलू पलंगाचा दोन तिन्ही किला भरतर तिन्ही किना विला कुठ माझ्या जगाच्या भारताला भया भया
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकताय आपल्या घरामध्ये आता प्रोग्राम चालूच आहेत. तर आज आहे तिचं लग्न आणि काल होती हल्दी. याच्या अगोदर दोन प्रोग्राम झाले, तुम्ही बघितलेच. तर आता आम्हाला जायचं आहे आहेर टाकायला दिदीला. तर आता तुम्हाला माहिती आहे जरा उशिराच चाललेली आहे. आता काय नाही, आता टेन्शन नाही. आणि दिदीला आहेर आहे इकडे बघा दिदीसाठी. हां, मयुरा. हा, दिदीसाठी आहेर घेतलेला आहे आम्ही.
मस्त वाटतंय.
हे बघा.
मस्त विकास.
रिंग घेतलेली आहे तिला.
मस्त वाटतंय आहे की नाही मस्त?
हां, मी दाखवलं ते आज दाखवले बघा तुम्हाला. तर चला, साड्या वगैरे पण टाकायच्या ताईसांना. तर मी इकडे साड्या पण घेतल्यात बघा, साड्या पण घेतलेल्या आहेत बरोबर. तर चला, टाईम होईल, कारण दुपारनंतर तर प्रोग्राम सुरुवात होईल आणि मी जरा उशिराच चाललेले आहे इथे बघा, कारण की यांचा टिफिन होता द्यायचा. यांचा टिफिन वगैरे सोडला आणि आता आम्ही निघतो. आता भेटू मला डायरेक्ट लग्न घरामध्ये. चला.
समोर काय इकडे माझ्याकडे, इकडे माझ्याकडे बघा. बघा इकडे समोर हात लावा, जवळ या जरा तुम्ही. माझ्याकडे बघा इकडे.
बाहेर निघा आता.
चला जा
मावशी, तुम्ही वापरता त्यांना समजणार नाही.
चालूचा कंद आम्ही यो यो ना वरचा. यो चालू करू ना.
खोबऱ्याला जावा जेवाचा.
हिच्या काहीच्या व्हिडिओ चालले, हिच्या काहीच्या व्हिडिओ चालले.
कोणावर दिलं तो मी बोल.
बघा इकडे समोर, समोर इकडे बघा.
मोबाईल चार्जिंग ठेवा.
धन्यवाद.
टेलर आता तयार ठेव मग टेलर चांदणी बरं फटाफट चालू आता तू तरी.
तिला बरं जरासा.
बघू शकता आम्ही आलो, मी आले मस्त लग्न घरामध्ये आणि इकडे नवरी आमची. काल मला तिला विचारलं भेटायला काल बघा. आणि आता मस्त आयर वगैरे करून झाले आणि तिला नवरीला तर खाली नेतील मस्त. आणि सर्वजण आले बघा, सर्व सगळे तिथे. हे बघा तनिष्का वगैरे आहे. तर आता आपल्याला जायचं खाली नवरीला घेऊन. चला चला.
पुण्या हवाने पुणे लढवल्याचे नगरी पार केला करा गोंडा बायला केला. गंगाचे उदकारो येल करले अंगणे वैरीला त्याला सोन्या रुपयाच्या बाईत भाताला दिला दांडा उभा बातू वनवा केला शिजराबाद बांची उतरीला.
आई.
शिजराबाद बांची उतरीला साले दांड्याचे केली न वैरणा पापड उदर पूर्ण वाच जाणं आलेली माती कारेली लोणाची शिंगा भोजन आवांची उतरीला. जले पलंग आयर केलं का मला झालं असला तर आयर करा ना, आयर करा आणि जावाला जा लागेल. हा? पलंगाचा वलू पलंगाचा जोर तिने केला भरतर तिने कुणा विला कुठ माझ्या जगाच्या भरतारा भऱ्या भऱ्या शेते इरा लागला आल्या अंगावरी साने गडबड्यावर गडा पलंगाचा पाय
चला चला या.
ए, आयर करा लगेच जावाला जा, गर्दी बरं लग.
अर्जुताई.
ये वर माझा झालं.
शाळेत इकडे इकडे इकडे. हा चला. आई ह्याच्यात बघा. आवाज आला का? इथं चालू आहे. इथं बघा आता आहे ना दीदीला मस्त नाचवण्याचा प्रोग्राम सुरुवात होईल. हे बघा साक्षी, हे बघा ताई, ताई.
आजी, तुम्ही थांबा ना बाजूला. बघा इकडे समोर माझ्याकडे बघा.
त्या ताईंना बघा, समोर बघा.
इकडे लक्ष द्या, समोर समोर. समोर. हा.
अरे आज ती काका
ताई, तू वर बघ, वर बघ, वर बघ, समोर बघ, समोर बघ.
समोर बघायचं.
ऐका ना, एकसाथ टाका, एकसाथ टाका समोर.
हात टाका. समोर बघा, तू समोर बघ.
तर चला, इकडे बघू शकता आता आपली नवरी इकडे बघा. आता नांदून वगैरे मस्त झालेलं आहे आणि इकडे बघा सर्व पाहुणे आणि आमची दिदी. दिदी, इथे बघ.
बघा इकडे समोर. वेट, थांबा, तसेच व्हिडिओ घेऊ द्या.
इथं बघा.
इकडे समोर बघा, समोर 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 समोर.
आला, आला, अरे लगेच.
या या, सगळ्यांचा एक फोटो घेऊया.
सगळ्यांच्या मध्ये थांबा तुम्ही.
ती पिशवी फक्त मागे ठेवा ना.
हा, गजरा मागा ठेवा. या तुम्ही.
मोठे मोठे ये.
थांबा थांबा, या सगळे थांबा. वेट. थांबा, जसे व्हिडिओ घेतो.
आई जवळ आहे थोडे.
हा बघा, इकडे समोर बघायचे.
एक फोटो घेऊया, समोर बघायचं इथे.
हा हा, बस आलं घ्या. चला आता नवरी वगैरे मस्त नांदून झालेली आहे. नवरी गेली घरी वरती. आता आम्ही चला जेवायला. बघा बघा, जेवून घेतो. भूक लागली हो, काय स्वयंपाक झाला का? चला या लोक जेवायला. हा हा, तयार व्हा, तयार व्हा. तर चला आम्ही आहे ना आता घरी आलो आणि घरी येऊन आता बघा आता फ्रेश वगैरे व्हायला लागेल, कारण की मस्त नवरी वगैरे नांदून झाला, नवरीला आंघोळ वगैरे घातली आणि त्यानंतर आता नवरी पण गेली तयार व्हायला. म्हणजे जेवण वगैरे सर्वांनी जेवण पण घेतलं. आता वगैरे आंघोळीला फ्रेश व्हायला, तर मी पण आंघोळ करून घेईन, कारण की आता अंशू पण येईल स्कूलमधून. तर आता व्हिडिओ वगैरे शूट नाही करणार, कारण की आता आम्हाला तयार व्हायचं आहे आणि तयार व्हायला खूप जास्त टाईम लागेल. पटापट तयार वगैरे हो आणि तुम्हाला डायरेक्ट रेडी वगैरे झाल्यानंतरच भेटू नवरीवर. आणि नाही इथे नाही भेटलो तर मग डायरेक्ट तुम्हाला आम्ही <coughs> नवरीजवळच भेटू, म्हणजे आपल्या डायरेक्ट हॉलवरतीच. तर बघूया जशी तयारी होईल तसं पटकन लगेच तुम्हाला भेटते. तुम्ही कंटिन्यू राहा. आता आम्ही फायनल तिघे पण रेडी झालो आहोत आणि बघू शकता आमचा तिघांचा आजचा लुक कसे वाटतो आम्ही तिघे पण, नक्कीच कमेंट करा. आणि चला आता निघूया, खरंच खूप जास्त टाईम झालेला आहे. आता तुम्हाला डायरेक्ट भेटू आम्ही आपल्या नवरीजवळ. चला बाय.